पुण्यामध्ये आज राज्यभरातल्या महादेव कोळी समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपण बघतोय या ठिकाणी बहुसंख्येने हे सगळे समाजातले नागरिक जे आहेत ते दाखल झालेले आहेत. आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था जी आहे या संस्थेवरती मोर्चा काढलेला आहे आणि नेमक्या या सगळ्या आंदोलकांच्या मागण्या काय आहेत हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. काय तुमच्या नेमक्या मागण्या आहेत? आज तुम्ही राज्यभरातून या ठिकाणी दाखल झालेले आहात. किती दिवसांपासूनचा हा लढा सुरू आहे आणि मागण्या काय?
आमचा हा लढा देश स्वतंत्र झालाय, पण हा आमचा आदिवासी महादेव मल्हार टोकरे ढोळे कोळी विस्तारित क्षेत्रातला हा स्वतंत्र झालेला नाही. म्हणजे स्वतंत्र भारत झालाय पण आम्ही स्वतंत्र झालो याचा अर्थ लढा आमचा स्वातंत्र्यापासूनचा आहे आणि स्वातंत्र्याच्या अगोदरपासूनचा लढा आहे. आता पण 1976 पासून पण 50 वर्षे पूर्ण झाली क्षेत्रीय बंधन उठून, तरी पण TSP आणि OTSP हा भेदभाव मानला जातो. TSP चे जे आमचे बांधव आहेत त्यांच्या सध्या नोंदी कोळीच आहेत आणि OTSP मध्ये जे बांधव आहेत त्यांच्याही नोंदी कोळीच आहेत. मग त्यांना एक वेगळा नाही आणि आम्हाला वेगळा नाही. त्यांनी जर प्रकरण दाखल केलं तर त्यांना 8 दिवसाच्या आत घरपोच व्हॅलिडिटी मिळते आणि OTSP मध्ये जर बांधवांना प्रकरण दाखल केलं तर त्या माणसाला वर्षानुवर्ष इकडे चकरा मारावं लागतात आणि तुम्हाला हजारो पुरावे देऊन सुद्धा हे इनव्हॅलिड करतात. आणि इनव्हॅलिड केलेलं प्रकरण जर आम्ही ते हायकोर्टात घेऊन गेलो तर 99% प्रकरणामध्ये आम्हाला हायकोर्टाने आदेश केलेला आहे की यांना व्हॅलिडिटी द्या म्हणून. जर कोर्ट मोठा आहे काही समित्या मोठ्या आहेत मला हे सांगा. आणि हा अन्याय आमच्यावर होत आहे आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी 1950 पूर्वीच्या कोळी नोंदीवरूनच आम्हाला जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र हे मिळालं पाहिजे. यासाठी हे सर्व हजारोच्या संख्येने लोक आज TRTI कार्यालयावर आलेले आहेत. कारण हा TRTI कार्यालय नसून हा एक कत्तलखाना आहे. आदिवासी महादेव मल्हार टोर टोकळे कोळी यांना संपवण्याचा हा कटकारस्थान इथून चालतं आणि यांना जाग करण्यासाठी हा मोर्चा आज येथे घेऊन आलेलो आहे.
या एका सर्टिफिकेट न मिळण्यामुळे किती मोठ्या प्रमाणात समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागतंय? तरुणांना, जे विद्यार्थी शिकतात या सगळ्या समाजामधले, यांना किती मोठ्या समस्या?
आज आमचा विद्यार्थी उद्ध्वस्त झालेला आहे. उच्च शिक्षणापासून तो वंचित आहे. त्यांना MPSC UPSC ला बसता येत नाही आहे आणि कोणत्याही उच्च शिक्षणाच्या म्हणजे सगळ्या उच्च शिक्षणाच्या वाटा या सर्टिफिकेट न मिळाल्यामुळं बंद झालेल्या आहेत आमच्या. तर आम्हाला सर्टिफिकेट मिळालं पाहिजे सोप्या पद्धतीनं. TSP OTSP हा भेदभाव संपला पाहिजे आणि सर्वांना समान न्याय दिला पाहिजे. या देशामध्ये दोन संविधान चालतात का? कोळी नोंदीवरून 1950च्या कोळी नोंदीवरून जर TSP एरियातील लोकांना तुम्ही सर्टिफिकेट आणि वैधता देता, OTSP लोकांना का देत नाही तुम्ही? तर आम्हाला दिले पाहिजे. आणि आमची लोकसंख्या धरून आमदार घेतले, खासदार घेतले, 9.35% फंड येतो, मग सर्टिफिकेट द्यायला तुम्हाला काय अडचण आहे? मला MAHARASHTRA चे मुख्यमंत्री देवाभाऊला सांगायचं आहे, तुम्ही फार संवेदनशील मुख्यमंत्री आहात. तुम्ही सगळ्या मागासवर्गीयांचे प्रश्न मिटवले, फक्त महादेव कोळी समाज अन्याय न्याय मागतो आहे. तुम्ही महादेव कोळी समाजाकडे लक्ष द्यावं. 2014ला तुम्ही आम्हाला आरक्षण देण्याचं मान्य केलेलं होतं, ते आम्हाला अजूनपर्यंत तुम्ही दिलेलं नाही आहे. हे आदिवासी आमदार खोटं बोलतायत, षडयंत्र करतायत. विस्तारित क्षेत्रातील महादेव मल्हार टोकरे ढोरकोळीला त्यांनी षडयंत्र करून सवलतीपासून वंचित ठेवलंय. याचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही TRTI वरती आलेलो आहे. जर का 15 दिवसाच्या आत आमचा निर्णय झाला नाही, जात प्रमाणपत्र आणि 1950 पूर्वीच्या कोळी नोंदीवरून जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र देण्याचा आदेश पारित झाला नाही, तर नागपूर हिवाळी अधिवेशनावरती आमच्या मुलाबाळा बायकासह लाखो संख्येनं आम्ही हिवाळी अधिवेशनावर येणार आहोत.
इतकी सगळी सरकार येऊन गेली, मात्र जाणून बुजून तुमच्या समाजाकडे अशा पद्धतीने दुर्लक्ष करण्याचं कारण काय वाटतं आणि कोण जबाबदार आहे यासाठी?
या MAHARASHTRA मध्ये अनेक वर्षापासून या महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरी कोळी समाजावर अन्याय होत आलेला आहे आणि हा अन्याय दूर करण्यासाठी सरकारला वेळोवेळी आम्ही विनंती केली, परंतु सरकार आमच्याकडे दुर्लक्षच करू लागलेलं आहे. जातीचं प्रमाणपत्र ह्या देवाभाऊ सरकारनं 2014 मध्ये आम्हाला महादेव कोळी समाजाला, आम्ही मूळ महादेव कोळी आहोत, ST कॅटेगरीमध्ये मोडतो, परंतु आम्हाला सदृश्य शब्दाचा फायदा घेतला जातं किंवा आम्हाला भोगस बोललं जातं, अशा प्रकारचं आम्हाला वेळोवेळी म्हटलं गेल्यामुळं देवाभाऊनी 2014 मध्ये देता का जाताचा नारा दिला आणि आम्हाला पुन्हा असणार जागृत केलं की आम्हाला महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरी कोळीचे प्रमाणपत्र देतो अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं. परंतु हा देवाभाऊ नसून हा खावाभाऊ आहे. हा लोकांना खायचं काम, या आदिवासींना संपवायचं काम हा असणारा मुख्यमंत्री करू लागलाय. जाहीर या ठिकाणी सांगतो आम्ही की एक ठिकाणी कधी कधी नियम लागू करतात, एक वेळेस आम्हाला असणाऱ्या विद्यार्थ्यांना नोकरीसाठी 6 महिन्याची व्हॅलिडिटी मुदत दिली जाते आणि त्याला नोकरी सामावून घेतलं जात होतं. आता ते बंद करून D.Ed आणि B.Ed करणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा देखील व्हॅलिडिटी मागितली जाते. काल परवाच 6 महिन्याची वैधता द्यायचं बंद केलं गेलं होतं, म्हणजेच अगोदर वैधता द्या आणि नंतर नोकरी द्या सांगितलं जात होतं. आता इलेक्शन लागले आणि इलेक्शन लागल्या सरस 6 महिन्याची वैधता यांनी द्यायचा निर्णय घेतला, कारण यांना असणारे फक्त महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरी कोळी उमेदवार चालतात, परंतु विद्यार्थ्यांना घडवायचं मात्र या सरकारला चालत नाही. म्हणून आम्ही येणाऱ्या काळामध्ये पूर्ण MAHARASHTRA मध्ये माननीय दत्ताभाऊ सुरवसे यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण MAHARASHTRA पिंजून काढणार आहोत आणि ह्या असणाऱ्या सरकारला पाडल्याशिवाय राहणार नाही, याला गाडल्याशिवाय राहणार नाही ही शपथ घेऊन आम्ही या ठिकाणी उतरलो आहोत. अनेक वर्षाला आम्ही हा संघर्ष करतोय आणि न्याय मिळेपर्यंत हा संघर्ष आम्ही करत राहणार आहोत.
तुमचेच लोकप्रतिनिधी तुमची फसवणूक करतात असं म्हणायचं थोडक्यात?
हो, आमचेच प्रतिनिधी म्हणजे ते आमच्या विरोधातले आहेत. ते कसं आहे, कारखान्यातले लोक आहेत, ते आमच्या टाळूवरचं मलिदा खाणारे आहेत, ते हरामखोर आदिवासी जमातीचे आमदार आहेत. आमचं तर बर्बादी केली या कत्तलखान्याने, या TRT आमच्या मुलाबाळाचं कत्तलखाना केलं, पण आमच्या नातवाचं कत्तलखाना करून देणार नाही. आमचं जर जीव जात असेल, माझं नातवाचं बर्बादी होत असेल तर ह्यांना बर्बाद करू. आप छोडेंगे नाही या TRT अधिकाऱ्याला. हे भ्रष्ट भालेरावला 8 दिवसाचा पाय उतार जर नाही केला तर या अधिकाराला ठोकून काढू. आता आमचा संयम झालेला आहे. माझा बांधव यांना एकच विनंती केली होती, तुम्ही काठी म्हणून या आज या मोर्चाला. माझा समाज बांधव आज काठी म्हणून आलेला आहे. मूठ आणि काठी एकत्र झाली तर नागपुरावर भव्य दिव्य असा मोर्चा लेकरं बाळासाहेब घेईल, आमच्या भविष्यासाठी घेईल. हा राघोजी भांगरेची जमात आहे, या बिरसा मुंडाची जमात आहे. आदिवासी बांधव अगोदर दरोडे करून इंग्रजाला पळो की सळो केला, त्यांच्या शिरचार केला, तीच वेळ आम्हाला करायची वेळ आली आहे. निसर्ग राजा भगवान महर्षी वाल्मिकी वाल्या कोळी व्हायची गरज आलेली आहे. धन्यवाद.
हे जे सर्टिफिकेट आहे, हे सर्टिफिकेट शिक्षणासाठी तुम्हाला किती महत्वाचं आहे आणि किती अडचणी येतात या एका सर्टिफिकेट?
या सर्टिफिकेटमुळे एकतर सर्टिफिकेट भेटत नाही आणि जरी कुठे आम्ही गेलो कुठल्या कार्यालयात तर तिथं म्हणजे बेकायदेशीर पैसे मागितले जातात. जो की माझा समाज हा दलित मागासलेला समाज आहे, तर असे लाखोवर पैसे जे तोंडून जेवढा रक्कम निघेल तेवढा पैसा माझ्या समाजाने द्यायचा कुठून? आणि टेबलाखालचे पैसे असतात हे तिथून मागितले जातात. आणि जात प्रमाणपत्र असलं तरीही व्हॅलिडिटी मागितल्याशिवाय आम्हाला नोकरीच्या संधी मिळत नाहीत. मग माझी अशी विनंती आहे की पहिलं जात प्रमाणपत्र असलं तर नोकरीवर घ्या, आम्ही नंतर तुम्हाला व्हॅलिडिटी दाखवू. पण इतके म्हणजे ती प्रक्रिया एवढी सुलभ केलेली आहे. माझी अशी विनंती आहे की 1976चा कायदा लागू करून जी आमची जात प्रमाणपत्र आहे ते आम्हाला लवकर आणि त्याची प्रक्रिया सुलभ करावी अशी माझी विनंती आहे. मी एक विद्यार्थी आहे, त्याच्यामुळे माझ्यावर सगळे मी जे वक्तव्य करते हे सगळं मी अनुभवलेलं आहे. जे कुठेही गेला तरी पैशाशिवाय काम होत नाही. इतका समाज मागासलेला असताना माझ्या समाजाने एवढे पैसे आणायचे कुठून आणि द्यायचे कुठून? म्हणजे माझ्या समाजातील व्यक्तीने त्यांचं घर चालवायचं, घर सांभाळायचं, मुलं बाळ शिक्षण करायची की असा सरकारी जे पदाधिकारी आहेत त्यांचे खिसे गरम करण्यासाठी पैसा द्यायचा, म्हणजे आमच्यावर अन्याय होत आहे. आणि मला असं वाटते की आज आम्ही या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आमचा एक प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी नक्कीच आमचा विचार करावा. आणि आमच्या म्हणजे आज आम्ही सुरुवात केलेली आहे आणि आम्ही जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाहीये, एवढी माझी विनंती आहे.
लोकसंख्या ज्या समुदायाची जास्त असते त्या समाजाकडे अर्थातच जास्त लक्ष दिलं जातं आणि जो समाज जास्त जागरूक नसतो किंवा लोकसंख्या कमी असते त्यांच्याकडे सरकार जाणून बुजून दुर्लक्ष करतं असं वाटतं किंवा त्यांना ग्राह्य धरलं जातं की मतं मिळतील, फक्त मतांचं राजकारण केलं जातं.
तसं नाही मॅडम, कारण SC आणि STचं जे आरक्षण आहे त्या त्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आहे. आज राज्याची लोकसंख्या जर पाहिली तर आदिवासींची लोकसंख्या जी आहे 1,05,10,213 आहे आणि या राज्यामध्ये विधानसभेचे 25 मतदारसंघ राखीव आहेत, लोकसभेचे 4 आहेत आणि SCचे म्हणजे शेड्यूल कास्टचे 29 मतदारसंघ आहेत आणि लोकसभेचे 5 मतदारसंघ आहेत. पण इथं काय केलंय की जात पडताळणीचा कायदा अनुसूचित जाती जमातीसाठी एकच आहे.
अनुसूचित जमातीसाठी ओबीसी सर्वांसाठी एकच आहे, पण इथं अतिशय भेदभाव केला जातो. TRTI BARTI ह्या दोन्ही सख्या बहिणी असल्यासारख्या हातात हात घालून इथं उभे आहेत, परंतु कायदे दोन्हीच्या बाबतीमध्ये फार अन्यायकारक असल्यासारखे आहेत. आम्हाला रक्तनात्यामध्ये वैधता असताना आम्हाला दिले जात नाही. एससीचे मतदारसंघ पूर्ण MAHARASHTRAभर फिरतात. तुम्ही कधी ऐकलंय का की एसटीचा मतदारसंघ लोकसभेचा असो किंवा विधानसभेचा असो तो MAHARASHTRAभर फिरतो का? म्हणजे ठराविक ठिकाणी ठराविक मतदारसंघ त्याच ठिकाणावरच्या लोकप्रतिनिधीने निवडून यायचं. तो वारला की त्याच्या मुलानं, तो वारला की त्याच्या बापा मुलानं पण पुढच्यानं घ्यायचं. म्हणजे विस्तारित क्षेत्रातल्या लोकांना अजूनही प्रतिनिधित्व मिळत नाही. याचं मूळ कारण आहे हे विस्तारित क्षेत्रामध्ये जेव्हा मतदारसंघ फिरतील तेव्हा आमचे आमदार होतील, आमच्याकडे लक्ष दिले जातील आणि आमचा प्रश्न सुटेल. काही सोयरीसूतक नव्हतं, त्यामुळे माझी नोंद कोळी झालेली आहे. त्यामुळे माझीच नाही तर माझ्या पूर्ण जमातीची नोंद ही कोळीच झालेली आहे. आता 1950 पूर्वी महादेव कोळीची नोंद कुठंच नाहीये, सगळ्याच्या नोंदी कोळी आहेत. परंतु त्यांनी इकडच्या भागातल्या पुणे, खेड, जुन्नर या भागातल्या, आंबेगाव भागातल्या लोकांना घरपोच वैधता आणि विस्तारित क्षेत्रातल्या मराठवाडा, विदर्भ, खानदेश बाकीच्या लोकांना जे आहे ना त्यांना वैधता दिल्या जात नाहीत. त्यामुळे प्रचंड प्रचंड रोष आमच्या महादेव मल्हार कोळी ढोर कोळी जमातीमध्ये आहे. आणि हे आता इथं TRTIच्या आयुक्त म्हणून आता नॉन ट्रायबल अधिकारी आलेले आहेत. आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे. कशी अपेक्षा आहे? इथं ट्रायबल अधिकारी बसवला जातो की जो की आपल्या जमातीचं भलं करील. पण आता सध्या दीपा मुंडे मुधोळ म्हणून आलेले आहेत, त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे की त्यांनी कुठल्याही जमातीच्या बाबतीमध्ये भेदभाव करणार नाहीत. कारण इथं अगोदरचे आलेले सगळे अधिकारी हे षडयंत्रकारी होते. त्यांनी तरी आता शासनाला रिपोर्ट पाठवावा की महादेव कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळीची 1950 पूर्वीची नोंद ही कोळी झालेली आहे आणि ह्या कोळी नोंदीवरून कोणाचंही प्रकरण अवैध करू नये. जसं क्षेत्रामध्ये लोकांना वैधता दिली जाते तसं यांना सुद्धा वैधता दिली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. मॅडमच्या माध्यमातून न्याय मिळावा आज आम्हाला फार मोठी अपेक्षा आहे. कारण ह्या पहिल्या अधिकारी आहेत, नॉन ट्रायबल अधिकारी इथं IAS आले आहेत, त्यांनी शासनाला रिपोर्ट पाठवावा आणि शासनाने त्याच्यानंतर कारवाई करावी. आम्हाला सुद्धा न्याय मिळावा, कोळी नोंदीवरून वैधता प्रमाणपत्र मिळावं, ही अशी आमची प्रमुख मागणी आहे.
काही अल्टिमेटम देताय का सरकारला?
मॅडम, थोडस मी विस्ताराने जरा सांगणार आहे.
थोडक्यात घ्या,
या स्वतः TRTI न मला
TRTI चोर है.
जरा एक मिनिट जरा.
थोडक्यात घ्या.
आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था ही जी आपल्या समोर संस्था जी आहे TRTI संस्था, या संस्थेने 2018 मध्ये ही माहिती अधिकाऱ्यांना माहिती दिली आहे. या माहितीमधलं कुठलंही पान तुम्ही ओपन करून बघा तर या प्रत्येक पानामध्ये तुम्हाला
सर्व जण खाली बसा इकडे. समाज बांधवांना विनंती आहे, खाली बसा. आपल्याला न्याय असा मिळणार नाही फिरून.
हो दत्ता भाऊ जरा.
कुठलंही पान तुम्ही ओपन करून बघा, याच्यामध्ये तुम्हाला या नोंदी कोळी तुम्हाला दिसतील. एक भाग अशा नोंदी असताना सुद्धा शेड्यूल एरियामध्ये महादेव कोळी म्हणून वैधता दिल्या जात आहेत. त्यांच्यासाठी उत्तर त्यांचं असं आहे की आर्टिकल 244 अंतर्गत त्यांना शेड्यूल एरिया म्हणून डिक्लेअर केलेला आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आर्टिकल 244 अंतर्गत जे आर्टिकल आहे ते असं कुठंच सांगत नाही की कोळी नोंदी असताना सुद्धा तुम्ही महादेव कोळी करून द्या म्हणून. जर तुम्ही शेड्यूल एरियामधल्या लोकांना देत असाल तर स्पेसिफिक आर्टिकल 14 प्रमाणे OTSP मधील लोकांना सुद्धा तुम्ही दिलं पाहिजे.
हॅलो, जाणाऱ्यांनी जाऊ नका, आपल्या गेटच्या समोर.
तर आर्टिकल 244 अंतर्गत त्यांना जर तुम्ही देत असाल तर आर्टिकल 14 प्रमाणे तुम्ही शेड्यूल एरियामधल्या लोकांना सुद्धा त्या पद्धतीने दिलं पाहिजे, ही आमची अगदी मागणी आहे.
अल्टिमेटम काय देताय सरकारला?
अल्टिमेट असंच आहे, आम्हाला जर तुम्हाला न्याय द्यायचा नसेल तर 1 कोटी 5 लाख लोकसंख्या, त्यात 43 लाख लोकांना तुम्ही वैधता प्रमाणपत्र सगळं देत आहे, सगळ्या सवलती देत आहे आणि 60 लाख लोकांना तुम्ही जर न्याय देत नसाल तर तुम्ही 14 खासदार आमदार आणि 2 खासदारांनी राजीनामा द्यावा आणि आम्हाला न्याय देता येत नसेल तर तुम्ही राजीनामा द्या आमदारांनी. हे 25 आदिवासी आमदारांमुळे सगळं गोंधळ होतोय आणि खासदार त्या आदिवासी आमदारांनी 14 लोकसंख्येच्या प्रमाणात 14 आदिवासी आमदारांनी राजीनामा द्यावा, नाही तर रोटेशन पद्धतीने 2011च्या रोटेशन पद्धतीने फिरते मतदारसंघ ST चे करावेत, हा असा आमचा अल्टिमेट आहे. नाही जर तुम्ही न्याय दिला असेल तर या आदिवासी संशोधनच्या अधिकाऱ्यांना जागेवर बसून देणार नाही, हा आमचा निर्धार आहे.
नक्कीच आपण बघतोय या सगळ्याच्या नंतर खूप मोठ्या संख्येने सगळेच हे नागरिक जे आहेत ते प्रचंड संतापलेले पाहायला मिळतात. आपण गेटच्या बाहेर जर बघितलं तर गेट बंद करून घेतलेला आहे आणि गेटच्या बाहेर एकाही अधिकाऱ्याला आम्ही येऊ देणार नाही अशा पद्धतीचा इशारा दिला जातोय. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. 15 दिवसांचा अल्टिमेटम या सगळ्यामध्ये दिला जातोय. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर येतं जे हिवाळी अधिवेशन आहे या हिवाळी अधिवेशनामध्ये मोठ्या संख्येने संपूर्ण राज्यभरातले आदिवासी कोळी बांधव जे आहेत ते संपूर्ण मोठ्या प्रमाणात मोर्चा काढतील आणि हा मोर्चा थेट अधिवेशनावरती धडकेल अशा पद्धतीचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. त्यामुळे इतक्या सगळ्या नागरिकांचा हा रोष असताना सुद्धा सरकारला आता जाग येते का आणि महादेव कोळी समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मान्य होतात का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.